नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण अ, सापुतारा इथे जाणार आहोत. तर आता सापुताऱ्याच्या घाटाच्या वरती आहे आता. आणि इकडं या कोचारगड या इकडचा आणि इकडं हातगड आहे. आधी आपण सापुताऱ्याला जाणार, नंतर हातगड वरती. तर व्हिडिओ बघा. गाईज, खूप थंडी वाजू राहिली आता, सकाळी सकाळी आलोय आणि रस्त्यातला व्हिडिओ मी दाखवला नाही, इथून ब्लॉग सुरू करतोय कारण की खूप मोठा ब्लॉग होणार, त्याच्यामुळं मी इथूनच सुरुवात करतोय. आणि बघू शकता व्ह्यू डोंगर. फायनली गाईज सापुताऱ्यात पोहोचला हो आणि आता आपण गार्डन मध्ये आलोय फिरायला. बघू शकता बघू शकता इकडं पाणी आहे आणि होड्या वगैरे आहेत. आणि इथं फोटो काढायला एकच नंबर. एक
कौन कितने
कितना पैसा कितना हो गया
बीस रुपए.
और कितनी
कितना फोटो कितना फोटो में एक का बीस रहने दो फिर.
कितना फोटो एक का बीस. इथं म्हणून राहिले का फोटो घ्या कॅमेऱ्यात काढून वीस रुपये एक एका फोटोचे. आपला फोन चांगला आहे त्याच्यासाठी, त्याच्यामुळं त्याच्यासाठी नाही त्याच्यामुळं. आणि आपण तिकडून त्या साईडनी पण जाणार आहोत थोड्याच वेळात. तर इथं गार्डनमध्ये बघतोय जे पण आहे ते. आणि नक्की आपण तुम्ही फिरायला बघण्यासाठी खूप काय आहे इथं, तर बघा पूर्ण व्हिडिओ.
सर्वांनी इथं उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि टाळ्या.
काय
ए कॅमेरामॅन तिकडे कशाला फिरव फिरवला रे बाबा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
बघू शकता पाठीमागं लिहिलं आहे I love Saputara, hashtag I love Saputara. आणि बघण्यासाठी खूप काय आहे तिकडं वरती, त्या डोंगरावरती ज्या काय म्हणतात त्याला ट्रॅव्हल करायला त्या छोट्याशा डब्याचे गाड्या, काय सांगायचं त्याला, ए भगवान, हे डब्यांना काय सांगते त्या, हे डोंगरावरून येते त्याला, हा लिफ्ट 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 ह्या डोंगरावरून त्या तिकडच्या डोंगरावरती जायला लिफ्ट आहे वरती. आणि त्या साईडनी पॅराशूट नी जे जंप वगैरे करतात तिकडे त्या डोंगरावरती. आम्ही तिकडं नाही जाणार, एवढा बजेट नाही माझ्याकडं. <laughs> तर बघा
One hour later.
Finally guys आपण इकडच्या साईडला आलोय. आणि हा बघा
नवीन जरूर
स्कूटी सारखं आहे ना रे,
स्कूटीच आहे ना एक प्रकारची ती. हो भाई साहब गेला भनकन. जोरातच फिरव ना जरूर, झिरोटा ना.
बाजे तो गवशील पाळ्या.
ए थांबा.
जाऊ दे.
जाम मजा आली गाईज, खतरनाक चालवायला मजा येते गाडी. आणि र- इथं तिथून तर इकडं एक ग्राउंड आहे, ते गेट पासून इथं पन्नास रुपये आहे इथं फिरवायला. तर चला अजून आपण दुसऱ्या ठिकाणी पण जाणार आहोत, तर व्हिडिओ बघत राहा. फायनली आता आपण जो साप साप बघायला जातोय, सापुताऱ्यातला जो स्पेशल लोक त्याच्यासाठी येतात बघण्यासाठी साप आणि जी आदिवासींची संस्कृती आहे ती बघायला येतात, तर ते पण आपण बघायला जाऊ.
साप. एवढे मासे आहे
आणि तो पहा बघा आपला साप
ज्या मोठा आहे हाय बा. धावत आहे का काय नाही.
गिळून खायला आपली ना.
आम्हाला इथे ना बरं बुचक्यात करून
काय त्याच्यात काय नसेल काय
काहीतरी आहे. हुकॉंग आहे,
येडे ना येड्या काहीतरी आहे ना रे?
हुकॉंग हुकॉंग.
साप बघायला चला. नाही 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 त्याच्यात पाणी नाही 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 रे, पाणी नाही आता.
पाणी नाही राहत.
हा.
कमळाची फुलं काय चालू.
साप बघून झालेला आहे आणि आता मगर आहे का?
हे मगर आहे, हे मगर मगर हे मगर हे ही पक्की जिवंत आहे का काय?
कुठं आहे मगर? बघू शकता नकली आहे. चला पुढे चला आपण. आणि जे जुने स्टॅच्यू बनवले आहेत ना आदिवासी लोकांचे, ते इथं याच्यामध्ये आहेत, पण ते आता उघडं आहे का नाही हे माहित नाही. तर बघू, जर असेल उघडं तर जाऊ मधी, नाहीतर मग आपण पुढं कोणत्या किल्ल्यावर जाणार आहे?
हातगड.
हातगड किल्ल्यावर जाणार आहे. तर व्हिडिओ बघा, अजून लाईक नसेल केला तर लाईक पण करून करा. घेतलेला आहे इथून तिकीट, चला मधी.
हो ना भाऊ.
तिकीट ठेव.
तर हे बघा आमची तिकीट. आता आम्ही तिघं पण चाललोय फिरायला.
इथं इथं काय आहे रा?
हे काय आहे?
देवाचं काहीतरी आहे इथं. आणि बघू शकता बैलगाडी आणि आजोबा आजी.
थांबा ना, फोटो बिटो काढू ना.
इथं आळवट, आमच्या भाषेत त्याला आळवट आणि इकडून आहे त्या त्याला आमच्या भाषेत आऊत असं आम्ही म्हणतोय. तुम्ही काय म्हणता असेल त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून पुढं काय असेल तर चला बघू. हा जुने काळातला आहे.
किती आहे?
हा हा तू आणि मी.
हा आहे हो हो नाही सॉरी आहे ए ते वेगळं असणार आहे. ए, इकडे इकडे काय आहे?
काय
हे पाय उलटा दिसत आहे बा. आहे बा. उलटा दिसत आहे, खाली जा वर कसा काय गेला?
याच्यात उलटा दिसू राहिलाय.
आंबरे मला पण जोडी.
इथे नाही, इथे, इथे, come on, come on.
चला मधी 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 चला.
ही? काहीतरी आहे. फाटा ही
अरे आणि इथं गुजरातचा नकाशा आहे. गुजरात हे काय लिहिलं आहे इथं? भात, वरी आणि टागली याची माहिती दिली आहे इथं.
इकडे इकडे काय इतकं?
बघा बाबाची झोपडी, आई आणि बाबा कुठं आहे? हा बघा बाबा मस्त नागलीच्या भाकरी केल्या आहे बरोबर.
Photo photo.
Sachin photo काढून राहिलाय. आणि इकडं त्याला आपले भाषे म्हणजे आमच्या भाषेत अं, काय राहील काय सांगते आमच्या भाषेत?
मळी.
मळी मळी मळी
काय मजा मला मजा मला
मळी आमच्या भाषेत त्याला मळी.
हे पण आहे.
म्हणजे सर्वांना इकडं ज्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत त्या बनवल्या आहेत इकडं.
बघा आहे.
आणि इथं पण आहे हा बघा गणप्या. हा हा गणप्या शाळेत जातो. इकडं आजोबा, इकडं आजी. आजी काय करू राहिली?
तिथं
आजी काहीतरी कुठं राहिली, कांडू राहिली कांडू राहिली. आणि झोपडी मस्त बनवली आहे. आणि एक एक मिनिट, याच्या हातात बघितलं का? याला चिकाटी असं म्हणतात, जी शिकार करायला यूज केली जाते.
आई हे बांध म्हणजे
इथं मासे पकडायला जे ट्रॅप म्हणजे जे जुन्या काळात जे वापर केला जायचा ते आहे. इथं जाळं आहे बघा, इथं ही जाळी आणि विळा वगैरे ती बघा तिथं आहे चिकाटी. आणि इकडं हतेर आहेत, इथे टोपल्या आहेत, टोपल्या. याला सांगते सूप, सूप आमच्या भाषेत.
गांजा पितो बाबा तो.
आणि इकडं काय आहे अजून?
बाबा गांजा पितो.
हा बघा बाबा इथं स्मोकिंग करू राहिलाय <laughs> गांजा, तरस गांजा. आणि आजी दळू राहिली, पीठ दळू राहिली तिकडं. इथं इथं मडकं आहे गार पाणी प्यायला. तांब्याची भांडे आहेत इथं. तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्याने म्हणजे मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
इथं जो जुन्या काळातला जो जुन्या काळात जो लोकांचा पोशाख होता त्याची जे काय काय घालायचे ते इथं आहेत.
रिअल आहे.
या बघू शकतो इथं या गळ्यात गळ्यात जे जेवर घालतात ना आता ते काळातले <laughs> असे असायचे, बघू शकता तुम्ही. नथनी बघा केवढी असायची. इकडून त्याच आहेत ना इकडच्या साईडने बघू शकता ढोल. आणि याला आमच्या इथं तूर तूर असा म्हणजे तूर म्हणतात, ज्याने तो असा आवाज येतो. आणि जे देव वगैरे होतात ना त्याच्यात यूज केलेला हा एक काय काय मला माहित नाही नाव अजून, ते काय दाखवलंय गंगोळी का काहीतरी असं नाव आहे इथं. म्हणजे जे काळात संगीत ते यूज करणार. इथं सांबळे आहेत, पिपाण्या इथं आहे, पावरी इथं आहेत, भासुरे आहेत. आणि इकडं पण एक पावरीच आहे. इथं बघू शकता ढोल.
इथं ढोलकी आहे. गाईज, तुम्हाला पण बघायचं असेल तर नक्की एकदा या इथं. आणि जे आदिवासी लोकांची जी संस्कृती आहे, जे म्हणजे जे काळातला जे सर्व काही कसे राहणीमान कसा होता ते तुम्हाला सर्व इथं बघायला मिळेल. तर नक्की या इथं.
पूर्वज, आपले पूर्वज, आमचे पूर्वज.
अरे बघू शकता मित्रांनो, याला काय म्हणतात रे, जे आपली आदिमानव, आदिमानव
आदिमानव. आदिवासींचे पूर्वज.
आपले पूर्वज <laughs> असे बघू शकता. म्हणजे त्याचा वि-, विकास कसा होत गेला ते इथं दाखवलं आहे. आधी बघ-, बघू शकता इथं तो गुहेत राहायचा, नंतर मग तो कशी त्याची जी बुद्धी चलना कशी झाली आणि पुढं तो कसा कसा होत गेला ते इथं दाखवलं आहे. आणि नंतर इथं बघू शकता असा तो झोपडीत राहायचा. मग आधी तिकडं गुहेत राहायचा, नंतर मग त्याचा जे मेंदू आहे तो चालू लागला <laughs> आणि आता त्यांनी मस्त झोपडी बनवली.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
तर व्हिडिओ इथंपर्यंत बघितला आणि खूप एन्जॉय केला असेल तर हाच व्हिडिओ दुसऱ्या पार्टमध्ये पण येणार आहे, तर तो पार्ट बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.